एक काळ असा होता ज्या काळात माणसाला माणसाशी माणसाप्रमाणे वागणूक न देता जनावरालाही मिळेल इतकाही मान नव्हता. अस्पृश्य म्हणून जन्माला येण्यापेक्षा जन्माला न येणंच बरंच, केविलवाणं जीवन जगण्यापेक्षा मरणं शाप नाही तर आशीर्वाद म्हणावा अशी गत असलेल्या समाजात एक युगपुरुष जन्माला आला. ज्याने या शोषित समाजाला आणि प्रत्येक समाजातील घटकाला अस्तित्व टिकविण्यासाठी शिक्षण नावाचं शस्त्र हाती दिलं. असा हा युगपुरुष म्हणजे भारतरत्न drbabasahebambedkar. Babasaheb थोर समाजसुधारक होते, तज्ज्ञ राजकारणी होते, सुजाण पत्रकारही होते. अन्यायाविरुद्ध बंड पुकारणारे निर्भीड नेता होते. कणखर आणि समाजाच्या अनिष्ट रूढींना झुगारणारे, माणसाला माणूस असण्याचे हक्क मिळवून देणारे, संघर्ष करणारे योद्धादेखील होते. रंजल्या गांजलेल्या शोषित वर्गाचं पालकत्व स्वीकारत बापासारखी कर्तव्ये पार पाडणारा हा महामानव मनानेही तितकाच हळवा आणि संवेदनशील होता. करारी बाणा, प्रभावशाली व्यक्तिमत्व याचबरोबर बाबासाहेबांची अनेकांना ज्ञात नसलेली बाजू म्हणजे राजकारणाव्यतिरिक्त त्यांचं कलासक्त असणं. राजकारणी असण्याबरोबरच बाबासाहेब कलाप्रेमीदेखील होते आणि त्यांचं हेच कलाप्रेम त्यांना कलेची उत्तम जाण असण्याचीदेखील साक्ष देतं. रोजच्या आव्हानात्मक जगण्यातूनही चार घटका आनंदाचे जावेत म्हणून बाबासाहेब तबला, सारंगी असे वाद्यदेखील वाजवत असे. लहानपणीच त्यांना त्यांच्या मोठ्या भावाकडून तबला वाजवण्याचं बाळकडू मिळालं होतं. फार कमी लोकांना माहीत आहे की बाबासाहेब विद्यार्थी असताना त्यांनी शेक्सपियरच्या किंग लिअर नाटकाचे भाषांतर आणि दिग्दर्शन केले होते. एकंदरीत बाबासाहेबांचं रंगभूमी आणि नाटकाशी जवळचं नातं होतं हे यातून स्पष्ट होतं. परदेशात शिक्षणासाठी गेल्यावरही बाबासाहेब भारतातून नाटकांची पुस्तकं मागवत असे. एम. बी. चिटणीस यांनी लिहिलेल्या युगयात्रा नाटकाची संकल्पना आणि कलाकृतीदेखील बाबासाहेबांचीच होती. बाबासाहेबांच्या राजगृहाचे ग्रंथपाल शॉ. श. रेगे त्यांच्या भीमपर्व या ग्रंथात लिहितात की बाबासाहेबांना कलेविषयीही प्रेम आणि आदर होता. संगीताची ही त्यांना आवड होती. बाबासाहेबांना व्हायोलिन वाजवायचं देखील वेड होतं. वाढत्या वयानुसार त्यांना गाण्याच्या बैठकीत तासनतास अवघड बसून राहणं शक्य नव्हतं. मात्र भजन, नाट्यसंगीत किंवा भावगीतं त्यांना आवडत असत. काही जुन्या नाटकांतील पदे व काही लावण्या त्यांना पाठ होत्या. खुशीत असतील तेव्हा ते सुरेल स्वरात गाणी गात असायचे.
एकदा दादरला कोहिनूर सिनेमात मराठी बोलपट पाहून आल्यावर तू असतीस तर झाले नसते हे त्यातले द्वंद्वगीत ते कित्येक दिवस सुरेल चालीत गुणगुणताना अनेकांनी ऐकले आहे. मुंबईस मुक्काम असताना ते मास्टर कृष्णरावांना मुद्दाम पुण्याहून बोलवीत आणि त्यांची नाट्यगीते त्यांच्याकडून गाऊन घेत असत. मास्तरांकडून त्यांनी बुद्धवंदना रेकॉर्डसाठी बसवून घेतली होती. HMV च्या स्टुडिओत आंबेडकरांना मास्टर कृष्णराव आपली चाल म्हणून दाखवीत आणि बाबासाहेब त्यांना स्वरयोजनेच्या सूचना कशा करीत, हे पाहणे मोठे गमतीचे असे. मास्टर बाबासाहेबांना फार मानीत आणि त्यांच्या हाकेनुसार केव्हाही येऊन ते त्यांना गाऊन दाखवत. बहुधा हे गाणे कसल्याच वाद्याच्या साथीशिवाय चाले आणि ताल असे तो मास्तरांच्या आणि बाबासाहेबांच्या टाळ्यांचा असंदेखील म्हटलं जातं. बाबासाहेबांना चित्रकलेचाही छंद होता. याबाबत शा. श. रेगे लिहितात की, चर्चिलचे पेंटिंग एज अ पासटाईम हे पुस्तक वाचल्यानंतर त्यांना चित्रकलेचा नाद लागला. थाकर कंपनीतून त्यासाठी चित्रकलेच्या वह्या, स्केचबुक्स, खडूच्या रंगाच्या पेट्या, रबर आणि चित्रकलेच्या अभ्यासाची मिळतील तेवढी विविध प्रकारची पुस्तकं त्यांनी विकत घेतली आणि दिल्ली-मुंबईच्या वास्तव्यात दररोज वेळ काढून चित्रे काढण्यास व रंगवण्यास त्यांनी सुरुवात केली. त्यांनी चित्रं काढलेल्या वह्या त्यांच्या संग्रहात आढळल्या. त्यावरून त्यांच्या ह्या उत्तम कला अभ्यासाची जाणीव होते. बाबासाहेबांनी 1940 साली हवी देसाईंना दिलेल्या मुलाखतीमध्ये चित्रकलेविषयी बोलताना बाबासाहेब म्हणतात. खरंच माझ्याकडे चित्रं विकत घेण्याइतके पैसे नाहीत. नाहीतर पुस्तकाप्रमाणेच मी चित्रेही घेतली असती विकत. मला हिंदी चित्रकला जशी आवडते तशीच इटालियन चित्रकलाही आवडते. मी ऑक्सफर्ड येथे असताना माझ्याबरोबर बेव्हन नावाचा एका सधन गृहस्थाचा भाऊ होता. त्याच्यामुळे बेव्हनची आणि माझी ओळख झाली. बेव्हन हा मोठा सधन व्यापारी होता, पण ब्रिटिश म्युझियम पेक्षाही त्याच्याजवळ मोठा चित्रसंग्रह होता. त्याने हजारो पौंड चित्रे खरेदी करण्यासाठी खर्च केले होते. पुढे बेव्हन अफरातफरीच्या आरोपात तुरुंगात गेला. पण माझा त्याच्याविषयीचा आदर मात्र कमी झाला नाही. याचे कारण त्याचा चित्रसंग्रह पाहिल्यामुळे माझ्या मनावर अनुकूल परिणाम झाला होता. त्यांच्या रसिकतेमुळे माझ्या मनात आदर निर्माण झाला होता, असा संदर्भदेखील सांगितला जातो. बाबासाहेबांना चित्रकलेचाही छंद होता. याबाबत शा. श. रेंगे लिहितात की, चर्चिलचे पेंटिंग एज अ पासटाईम हे पुस्तक वाचल्यानंतर बाबासाहेबांना चित्रकलेविषयी ओढ वाटायला लागली. बाबासाहेबांचे साहित्यविषयक विचार सौंदर्य याविषयी लिहिताना प्राध्यापक रुपेश नरहरी कऱ्हाडे, यवतमाळ असं लिहितात की, बाबासाहेबांवर संतांच्या अभंगांचा देखील प्रभाव होता. तुकोबांच्या साहित्याविषयी बाबासाहेबांना नितांत आदर होता. संत तुकारामांनी आपल्या अभंगातून, कीर्तनातून समाजप्रबोधन घडवून आणलं होतं. याच कारणाने बाबासाहेब तुकोबांच्या अभंगाशी जोडले गेले होते. समाजहितासाठी आपलं आयुष्य पणाला लावणाऱ्या या महामानवाला कलेविषयी तितकाच जिव्हाळा होता, हे यातून स्पष्ट होते. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.